प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
नशीब, भाग्य असल्या थोतांड गोष्टींवरती व्यक्तिशः मला विश्वास नाही. मी कर्मवादी असल्याने मी कर्माला महत्त्व देतो. तसाच एक कल्याण पूर्वमधील एक राजकारणी व्यक्ती आहे जो कर्मवादी आहे, कर्म सिद्धांत मानणारा आहे. तो व्यक्ती म्हणजे महेश दशरथ गायकवाड. महेश दशरथ गायकवाड यांचा नऊ ऑक्टोबर रोजी जन्मदिवस कल्याण पूर्वेतील जनतेनं मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला. ह्या दिवसाचे औचित्य साधून अनेक कार्यक्रमांचे आयोजन प्रयोजन करण्यात आले होते. ह्याच दिनाच्या पार्श्वभूमीवर महेश गायकवाड यांनी जनतेकडून फक्त आणि फक्त दोन गोष्टी मागितल्या, ज्यांना आजवर समाजाला भरभरून दिलं, कल्याण पूर्वेतील जनतेला, नागरिकांना भरभरून दिलं, त्या महेश गायकवाडनं मात्र जनतेकडे दोनच गोष्टी मागितल्या. होय, दोनच गोष्टी. एक, आशीर्वाद. जनतेला त्यांनी आशीर्वाद मागितला आणि दुसरं मागितलं की माझ्या जन्मदिनाच्या दिवशी मला भेटायला येताना हार तुरे आणू नका, मिठाई आणू नका, कोणत्याही प्रकारचे उपहार भेटवस्तू आणू नका, फक्त आणि फक्त माझ्या ह्या कल्याण पूर्वेतील एकही विद्यार्थी शालेय साहित्यामुळे त्याच्या शिक्षणात बाधा येणार नाही म्हणून फक्त आणि फक्त शालेय वस्तू मला आणून द्या. वह्या आणा, पेन आणा, कंपास आणा, दप्तर आणा, गणवेश वगैरे आणा, जे काही तुम्हाला हवंय ते आणा, फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांसाठी आणा, माझ्यासाठी म्हणून फक्त आशीर्वाद, बाकी माझ्या कल्याण पूर्वेतील या विद्यार्थी लेकरांसाठी आणा, असं आवाहन महेश गायकवाड यांनी केलं. आणि अर्थात त्यांच्या आव्हानाला सध्या पावसाळा बंद जरी असला तरी धो धो पाऊस पडल्यासारखं प्रतिसाद त्यांना मिळाला.
मित्रांनो, या जन्मदिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे महेश गायकवाड सध्या ना कोणी नगरसेवक आहे, ना कोणी आमदार आहे, ना कोणी खासदार आहे, परंतु एखाद्या एखाद्या आमदाराच्याही, खासदाराच्याही आणि मंत्र्याच्याही जन्मदिवसाला लाजवेल अशा पद्धतीनं लोकांनी उत्स्फूर्तपणे त्यांचा जन्मदिवस साजरा केला. दिवाळीच्या तोंडावर त्यांचा जन्मदिवस आल्या कारणाने आणि प्रतिवर्षाप्रमाणे ते प्रत्येक वर्षाला त्यांच्या जन्मदिनानिमित्त गरजू व्यक्तींना अन्न धान्य वाटप करतात. याही वर्ष याही वर्षी त्यांनी रेशन वाटप केलं. मित्रांनो, या जन्मदिनाच्या पार्श्वभूमीवर अनेकांशी बोलणं झालं, त्यावेळेला प्रत्येकाच्या तोंडातून एकच शब्द आला की गेल्या वर्षी महेश गायकवाड यांना आमदार बनता आलं नाही, दुर्दैवानं आमदार बनता आलं नाही. मग तो ईव्हीएम घोटाळा असेल, आणखी काही असेल, तो भाग वेगळा, परंतु त्यांना आमदार होता आलं नाही हे मात्र सत्य आहे. परंतु ह्या वर्षी मात्र त्यांनी कल्याण डोंबिवलीचे महापौर बनावं असं लोकांनी इच्छा बोलून दाखवली. मित्रांनो, या निमित्ताने मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की मागे महेश गायकवाड यांच्या घरी गणपती बसवण्यात आले होते. त्या निमित्ताने महाराष्ट्रातला एक मोठा नेता, सत्ताधारी पक्षाचा नेता महेश गायकवाड यांच्या घरी गणपतीच्या दर्शनासाठी म्हणजे देवदर्शनासाठी आला होता. ह्या नेत्याने महेश गायकवाड यांची लोकप्रियता पाहून, जनतेमधील लोकप्रियता पाहून त्यांना थेट पक्षात येण्याची ऑफर दिली. आता ही फक्त पक्षात येण्यापुरतीची ऑफर होती की आणखीन कोणती आणखीन मोठी ऑफर वेगळी होती हे माहित नाही, परंतु कल्याण डोंबिवली भागामध्ये मात्र एक चर्चेला ऊत आलेला आहे की महेश गायकवाड यांना महापौर पदाची सुद्धा ऑफर काही काही लोकांनी दिलेली आहे. अर्थात हे खरं खोटं हे फक्त महेश गायकवाड यांना माहीत आणि ज्यांनी ऑफर दिली त्यालाच माहीत. परंतु जी काही चर्चा सुरू आहे की महेश गायकवाड यांना महापौर पदाची ऑफर देण्यात आलेली आहे म्हणून, तर त्या चर्चेमध्ये सत्यांश असू शकतो, तथ्यांश असू शकतो. कारण सध्याच्या घडीला कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये महेश गायकवाड यांच्या इतका लोकप्रिय आणि कार्यतत्पर नेता शोधून सापडणार सापडणार नाही, शोधून मिळणार नाही.
महेश गायकवाड अवघं चाळीस चाळीस वयोगटातलं व्यक्तिमत्व, फार काही वय नाही, तरुण मुलगा म्हणायला हरकत नाही, तरणे बांड असं हे नेतृत्व. परंतु हा माणूस थेट जनतेमध्ये मिसळतो, थेट जनतेच्या प्रश्नांना हात घालतो, प्रसंगी खड्ड्यात उतरतो, प्रसंगी तो गटारांमध्ये उतरतो, पाण्या पावसामध्ये लोकांच्या घरी जाऊन पूरग्रस्त भागांना भेटी देतो, उद्ध्वस्त झालेल्या घरात दारांची तो पाहणी करूनच थांबत नाही, तर त्यांचे घरकुल पुन्हा उभं राहावं म्हणून सौ खिशातला पैसा देखील देतो. आणि म्हणून हा माणूस समाजामध्ये लोकप्रिय झालेला आहे, जनतेमध्ये लोकप्रिय झालेला आहे. आणि यांच्या त्या लोकप्रियतेचा फायदा कोणताही राजकीय पक्ष उचलल्याशिवाय राहणार नाही. आज महेश गायकवाड जर त्या राजकीय नेत्यांनी जी ऑफर दिली ती जर त्यांनी स्वीकारली नाही, कदाचित त्यांनी त्या पक्षात जर नाही गेले तरी सुद्धा महेश गायकवाड यांनी स्वबळावर जरी उमेदवार उभे केले तरी ते वीस नगरसेवकांच्या पुढे कमीत कमी वीस नगरसेवक आणि जास्तीत जास्त तीस ते पस्तीस नगरसेवक ते निवडून आणू शकतात किंवा त्यांचा ते प्रभाव तेवढ्या मतदारसंघांवरती निश्चितपणे आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये अर्ध्या लाखापेक्षा जास्त मतं मिळवणं आणि ते देखील ईव्हीएमच्या काळात, ईव्हीएम मशीनच्या काळात अर्ध्या लाखापेक्षा जास्त मतं मिळवणं ही खाऊची गोष्ट नाही. जिथं काही काही ठिकाणी असाही प्रकार घडला की उमेदवार उभा राहून स्वतः उमेदवारालाच उमेदवार असं मत पडलेलं नाही, असेही काही प्रकार घडलेले आहे. अशा ईव्हीएम मशीनच्या काळामध्ये अर्ध्या लाखापेक्षा जास्त मतं मिळवणं हे कोणा ऐरा गाबळ्याचं काम नाही आणि ते देखील स्वबळावर. कोणता मातब्बर नेता पाठीशी नाही, कोणी चाणक्य सोबत नाही, फक्त आपल्याबरोबर जी तरणी बांड पोरं आहेत त्यांच्या त्यांना सोबत घेऊन जनतेच्या बळावर या महेश गायकवाड यांनी एकाकी लढत देऊन सुमारे छप्पन हजार मतं मिळवली. तीस मतं या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये निर्णायक मतं ठरणार आहे.
बघूया महेश गायकवाड काय निर्णय घेतात, काय घेत नाही. येणारा काळ आपल्याला याचे उत्तर निश्चितच देणार आहे. तोपर्यंत जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.